बीड जिल्ह्यातल्या निवडणुकीत म्हणजे प्रत्येक शहरातल्या सध्या बॅनरवरती फोटो धनंजय मुंडेंचा लावण्यावरून जे काही चालू आहे, काही ठिकाणी लावायचा, काही ठिकाणी नाही लावायचा, सो तुमच्याकडे काय परिस्थिती आहे? कारण आता काही कार्यकर्ते मला वाटतं बैठकीतही तो चर्चा झाली त्याच्यावरती.
नाही नाही नाही, हे बघा, विषय कसा आहे, ही ही प्रभागाची निवडणूक असते, प्रभाग, वॉर्ड, प्रभाग काय ते, तर ज्या त्या ठिकाणचे जे काही कार्यकर्ते आहेत, आम्ही पक्षाचा प्रोटोकॉल हा दिलेला आहे. पक्षाची आमची उमेदवार निश्चित झाल्यानंतर आमची एक बैठक झाली सगळ्या उमेदवारांची, त्याच्यामध्ये आम्ही प्रचाराच्या बाबतीत आपल्याला पाळायचा प्रोटोकॉल प्रोटोकॉल जो काय आहे तो दिलेला आहे. सगळ्या ह्याच्यावर जे काही आहे जिल्ह्यातील आपले सगळे प्रमुख नेते, राज्याचे आपले प्रमुख नेते, त्याच्यामध्ये धनंजय मुंडे साहेबांचा फोटो हा त्याच्यावर असला पाहिजे, हा प्रोटोकॉल आम्ही सगळ्यांना दिला. आता कुठं कमी जास्त काही लोकांनी जे काय आहे आपल्या प्रभागामध्ये स्वतःचे काही काही पॉम पॅम्पलेट्स छापले असतील, त्याच्यावर काही कुठं काय असेल मला सांगता येणार नाही, पण आम्ही जेव्हा इथं नगरपालिकेची निवडणूक आणि पक्ष म्हणून आम्ही प्रोटोकॉल दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये ह्या नेत्यांचे फोटो असले पाहिजेत. दा दादा तर राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब आहेत आणि परत राज्याचे सर्व नेते, त्याच्यामध्ये धनंजय मुंडे साहेबांचा फोटो तिथं असला पाहिजे, असा प्रोटोकॉल आम्ही सगळ्या आमच्या उमेदवारांना दिलेला आहे.